नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय tech maharashtrian. मित्रांनो, लाडकी बहीण योजने जर तुम्हाला 1500 रुपये मिळवायचे असतील, लक्ष द्या काय सांगतोय, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये तुम्हाला वाटते की मला मिळायलाच पाहिजे, तर तुम्हाला या दोन गोष्टी प्रॉपर टाकाव्या लागणार आहे मित्रांनो. हो, एक तुमचे कागदपत्र आणि त्या कागदपत्रांमध्ये तुमचं बँकेचं अकाउंट, या दोन गोष्टी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने टाकाव्याच लागणार आहे मित्रांनो. त्याशिवाय तुम्हाला 1500 रुपये मिळणार नाही. बऱ्याचदा मित्रांनो कागदपत्रांमध्ये तुम्हाला शासनाने वेगवेगळे पर्याय आता उपलब्ध करून दिलेले आहेत मित्रांनो. आधार कार्ड आहे, तुमचं डोमोसाईल आहे, डोमोसाईल नसलं शाळेचा दाखला चालेल, शाळेचा दाखला नसला जन्म दाखला चालेल, जन्म दाखला नसला वोटर ID सुद्धा देऊ शकताय, तो सुद्धा पर्याय ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर उत्पन्नामध्ये शासनाने रेशन कार्ड ठेवलंय. रेशन कार्डमध्ये आत्ता रेशन कार्डमध्ये बऱ्याचशा महिलांचं नाव नाही मित्रांनो, लक्ष द्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, रेशन कार्डमध्ये बऱ्याचशा महिलांचं नाव नाही आहे. तर अशा सर्व महिलांना त्यांच्या पतीचं रेशन कार्ड अपलोड करणं बंधनकारक आहे. म्हणजे ते अपलोड केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तुमचं रेशन कार्डमध्ये नाव असो नसो काहीच प्रॉब्लेम नाही आहे. रेशन कार्डमध्ये तुमचं नाव नसलं जरी, म्हणजेच एखाद्या वेळेस जर तुमचं नवीन लग्न झालं असेल, बरोबर, आणि नवीन लग्न झालेलं असेल आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही अर्ज करताय तर तुम्हाला तिचं तुमच्या पतीचं रेशन कार्ड अपलोड जरी केलं तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. म्हणजेच तुम्ही अगदी सहजपणे अपलोड करू शकता. किंवा या व्यतिरिक्त तहसीलदार साहेबांनी दिलेला 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा तुम्ही इथं अपलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर 4 नंबरला तुम्हाला हमीपत्र विचारले, बरोबर. तर आता योजनेचे जे चालू नवीन हमीपत्र जे आलेलं आहे त्याची एक प्रिंट काढून घ्या आणि त्याच्यावर सही शिक्के करून तुम्ही अगदी सहजपणे अर्ज करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुमचं राहिलं बँकेचं पासबुक. आत्ता लक्ष द्या मित्रांनो, बँकेच्या पासबुकमध्ये बऱ्याचशा महिलांना अजूनही संशय आहे मित्रांनो. हो, बऱ्याचशा महिलांच्या मनात अजूनही विचार चालू आहे की लाडकी बहीण योजनेसाठी, म्हणजेच सर्व नागरिकांच्या मनात मित्रांनो, महिलाच नाही सर्व नागरिकांच्या मनात हे विचार चालू आहे की लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला नेमकं बँकेचं खातं कोणतं लागतंय. आता शासनाने GR मध्ये तर पूर्ण लिस्ट तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली नाही मित्रांनो, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, बरोबर. पण या व्यतिरिक्त मी डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह दाखवणार, शासनाचा GR direct मी लाईव्ह दाखवणार आणि त्यात डायरेक्ट तुम्हाला सविस्तरपणे नमूद केलेलं आहे मित्रांनो. इथं खाली तुम्ही बघू शकताय, यामध्ये डायरेक्ट सविस्तरपणे नमूद केलेलं आहे की तुमचं जे अकाउंट असेल, लक्ष द्या, तुमचं जे बँकेचं खातं असेल ते तुमच्या आधार कार्डशी संलग्न असावं, बरोबर. लक्षात आला पॉईंट? आता लक्ष द्या बघा, तुमचं जे बँकेचं खातं आहे म्हणजेच तुमचं कोणतंही बँकेचं खातं असो, सेंट्रल बँक असो, स्टेट बँक असो, HDFC असेल, ICICI बँकेचं खातं असेल, एखाद्या महिलेचं अर्बनचं असेल, मी तुम्हाला अशा अशा बँकांचे नाव सांगणार आहे मित्रांनो जे तुम्ही ऐकल्यासुद्धा नसेल. माझं कल्याण जनता सहकारी बँकेचं खातं आहे पुण्यामध्ये, पुणे ब्रांचमध्ये माझं खातं आहे.
विचार करा, अशा अशा बँका आहेत तरीसुद्धा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन चालू आहे सर्व, बरोबर. त्यानंतर जेवढेही सहकारी बँक आहेत, सहकारी बँका म्हणजेच तुमची Jalgaon district central cooperative bank म्हणजे सहकारी बँक आली, त्यानंतर पीपल कोऑपरेटिव्ह असेल, त्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यातील ज्या कोऑपरेटिव्ह बँक आहेत त्यांचेसुद्धा आता ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहेत. लक्ष द्या, बँकेचं खातं तुमचं कोणतंही असो मित्रांनो, पोस्टाचं खातं आता रिसेंटली शासनाने जो मागचा GR launch केला त्यामध्ये सांगितलं शासनाने की पोस्टाचं खातं तुमचं या योजनेसाठी चालणार आहे, बरोबर. तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी संलग्न पाहिजे, म्हणजे तुमचा आधार कार्ड नंबर टाईप केल्या केल्या डायरेक्ट खाली तुमची बँक तिथं फेच व्हायला पाहिजे, म्हणजे तिथं दिसायला पाहिजे. तर अशी कोणतीही बँक चालणार आहे, कोणतीही राहू द्या तुमची, विदर्भ कोकण राहू द्या, पीपल बँक राहू द्या, कोणतीही राहू द्या मित्रांनो, बुलढाणा अर्बन सुद्धा का असो ना, कोणतीही बँक असली ना, फक्त काय आहे की तुमचे त्या बँकेत ऑनलाईन व्यवहार चालू पाहिजे. म्हणजेच तुमचं इंटरनेट बँकिंग वगैरे काही असेल, तुमचं मोबाईल बँकिंग चालू पाहिजे, आधार कार्ड तुमच्या खात्याला लिंक पाहिजे. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी मित्रांनो की या ज्या गोष्टी आहेत या जर तुम्ही तिथं प्रॉपर केल्या, म्हणजेच जर तुमच्या खात्याला तिथं आधार लिंक शासनाला दिसलं तर ते डायरेक्ट बँकेचं खातं तुमचं इथं चालणार आहे. तर याचं तुम्हाला एक उत्तम उदाहरण सांगतो बघा. बऱ्याचशे शेतकरी मित्र, हो जेवढेही शेतकरी मित्र असतील, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे तुम्ही जर बघितलं कधी कोऑपरेटिव्ह बँकेत खाते आहेत मित्रांनो, हो म्हणजेच सहकारी बँकांमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पैसे खाते आहेत. तर अशा खात्यांमध्ये सुद्धा तरी त्यांचे PM किसानचे पैसे आहेत. जरी त्यांचे सहकारी बँकेत खाते असले तरी त्यांचे पैसे त्या खात्यांमध्ये जमा होत आहेत. का जमा होत आहेत? कारण त्यांच्या आधार कार्डला तिथं बँक लिंक दिसते, बरोबर. म्हणजेच फक्त शासनाला काही घेणं देणं नाही मित्रांनो, तुमचं कोणतंही खातं असो शासनाला काही घेणं देणं नाही, फक्त तुमच्या आधार कार्डला तुमची बँक लिंक दिसायला पाहिजे. आणि एकदाची बँक लिंक दिसली की डायरेक्ट सहजपणे शासनातर्फे त्या खात्यामध्ये तुमच्या डायरेक्ट पैसा पाठवला जाणार मित्रांनो. तर तुमचं कोणत्याही बँकेचं खातं राहू द्या, काही प्रॉब्लेम मिळत नाही. परत सांगतोय, शंका येऊच नका देऊ तुमच्या मनात. मी एक सांगतो, डायरेक्ट तुमच्या मनातून ही शंकाच काढून टाका की माझं खातं चालणार नाही. खातं तुमचं कोणतंही चालेल, बँक ऑफ बरोडा असो, कोणतंही खातं चालेल तुमचं डायरेक्ट. फक्त तुमच्या खात्याला लक्षात घ्या काय आहे, GR मध्ये शासनाने स्पष्टपणे दिलेलं आहे की तुमच्या खात्याला तुमचा फक्त आधार लिंक केलेलं पाहिजे. या व्यतिरिक्त शासनाने कुठलाही असा स्पष्टपणे पर्याय नमूद केला नाही मित्रांनो की तुम्हाला RBIचंच खातं चालेल किंवा सिस बँकेचं खातं चालेल, असा कसलाही उल्लेख नाही आहे. डायरेक्ट तुमचं कोणतंही बँकेचं खातं असो, त्या खात्याला फक्त तुमचं आधार कार्ड लिंक पाहिजे, डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. यानंतर आपण चालू होतो अपलोडमध्ये, बरोबर. डॉक्युमेंटमध्ये आपला विषय चालू होता की कागदपत्रांमध्ये. कागदपत्रांमध्ये लक्ष द्या मित्रांनो, कागदपत्रांमध्ये विषय सांगतो तुम्हाला. बघा, लाडकी बहीण योजनेत शासनाने एक महत्त्वाचा मुद्दा दिलाय की डायरेक्ट नागरिकांच्या फोनमध्येच आता सिटीझन लॉग इनने डायरेक्ट ॲप उपलब्ध करून दिले मित्रांनो. म्हणजेच तुम्ही तुमचा वैयक्तिक फॉर्म घरी भरा. तर अशा वेळेस तुम्ही कागदपत्र अपलोड करताना, तर चला लाईव्ह दाखवतो डायरेक्ट. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा. तर प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथं मित्रांनो वरती तुम्हाला सर्च करायचं आहे DOC, म्हणजे डॉक स्कॅनर सर्च करायचं आहे मित्रांनो. DOCSCANNER आणि त्यानंतर खाली सर्च करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता इथं डॉक स्कॅनर. लक्ष द्या मित्रांनो, हेच स्कॅनर तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे, दुसरं एखादं स्कॅनर कोणतंही इन्स्टॉल करू नका मित्रांनो. इथं तुम्हाला फोटो सुद्धा दाखवतोय, व्हिडिओ सुद्धा आहेत, फोटो बघून घ्या. डायरेक्ट इथं फोटो पूर्ण बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीचे स्कॅनर आहे. तर या स्कॅनरला म्हणजेच या ॲपला इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन बटनावर क्लिक करा. त्यानंतर ॲपमध्ये काही परमिशन्स विचारल्या जाते मित्रांनो. माझ्याकडे ऑलरेडी हे ॲप इन्स्टॉल आहे, त्यामुळे तुम्ही जर नवीन ओपन करणार तेव्हा तुम्हाला काही परमिशन विचारेल, त्या सर्व ऑलो करा आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्ट इथं येणार आहात मित्रांनो. तर यामध्ये खाली बघा, खाली तुम्हाला दोन आयकन देण्यात आलेले मित्रांनो, दोन पर्याय देण्यात आलेले आहेत, एक कॅमेरा आणि दुसरं गॅलरी. म्हणजे एखादा फोटो जर तुमच्या गॅलरीत सेव्ह केलेला असेल आणि त्याला जर इथं घ्यायचं असेल किंवा स्कॅन करायचं असेल तर तो सुद्धा तुम्ही इथं करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला जे JPG format पाहिजे ते सुद्धा मी सांगणार आहे मित्रांनो, कशा पद्धतीने करू शकताय. तर इथं खाली तुम्हाला कॅमेऱ्याचा आयकन दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकताय, तुमच्या समोर इथं फोटो काढतोय मी. फोटो काढल्यानंतर फोटो खाली कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर इथं डायरेक्ट तुम्ही बघू शकताय पूर्ण किती क्लिअर आलाय मित्रांनो. हो, एखादं डॉक्युमेंट जर तुम्हाला काढायचंय तर ते तुम्ही कसंही क्लिक करा, हे स्कॅनर डायरेक्ट ऑटोमॅटिकली तुमचं कागदपत्र किंवा तुम्ही जो डॉक्युमेंट स्कॅन करणार आहे ते अगदी सहजपणे क्लिअर पद्धतीने स्कॅन करणार आहे मित्रांनो, किंवा क्लिअर पद्धतीने स्कॅन करून देईल. आणि इथं आल्यानंतर खाली साइन इन पर्यायावर क्लिक करा. साइन इन पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट इथं JPG फॉर्मॅटमध्ये तुमच्या गॅलरीत हा फोटो डायरेक्ट सेव्ह केला जाईल मित्रांनो. इथं गेले, इथं अलाव केलं, त्यानंतर डायरेक्ट तुमच्या गॅलरीत हा फोटो सेव्ह केला जाईल मित्रांनो. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला लाडकी बहीण योजनेत जे कागदपत्र अपलोड करायचे ते डायरेक्ट इथं स्कॅन करून तुम्ही गॅलरीत डायरेक्ट सेव्ह करू शकता. अगदी सहजपणे क्लिअर स्कॅन होतील मित्रांनो. या व्यतिरिक्त मित्रांनो दुसरी गोष्ट, रेशन कार्डचे दोघं पेज जर तुम्हाला एका पेजवर घ्यायचे, लक्ष द्या, रेशन कार्डचे दोघं पेज जर एका पेजवर घ्यायचे तर इथं लक्ष द्या, पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन तुमच्या प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं ॲप आहे, खरंच तुमच्या फायद्याचा ॲप आहे मित्रांनो. जर तुम्हाला दोन पेज एका पेजवर घ्यायचे असतील तर खरंच बेस्ट ॲप आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं मी वरती गॅलरी आहे, प्लस आयकॉनवर क्लिक केलं, गॅलरीवर क्लिक केलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता लाईव्ह तुमच्या समोर सर्व प्रोसेस करतोय. हे फ्रंट पेज घेतलं रेशन कार्डचं आणि हे इथं अपलोड केलं मित्रांनो. तुम्ही बघू शकताय तुमच्या समोर करतोय. एक पेज अपलोड केलं, त्यानंतर परत प्लस आयकॉनवर क्लिक केलं, त्यानंतर गॅलरीत गेलो आणि गॅलरीतून परत रेशन कार्डचा बॅक साईड म्हणजे दुसरं पेज इथं अपलोड, शेवटचं पेज तुमचे नावं ज्यावर राहणार आहेत ते पेज इथं अपलोड केलं मित्रांनो. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने दोघं पेज इथं आपण यशस्वीपणे अपलोड केलेले आहेत मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता दोघं पेज इथं आल्यानंतर इथं वरती सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर सेव्ह ॲज इमेज करा. त्यानंतर इथं खाली फॉर्मॅट विचारेल कोणता फॉर्मॅट पाहिजे, JPG पाहिजे असेल तर नो ट्रान्सपरन्सी JPG येईल आणि PNG पाहिजे असेल तर PNG. तर सिम्पली JPG हवा असेल तुम्हाला सेव्ह करायचं तर JPG करू शकताय. मला PNG करायचं आहे, PNG save करतो आणि खाली कस्टमर क्लिक केल्यानंतर इथं डायरेक्ट क्वालिटी मित्रांनो व्हेरी हाय करा. व्हेरी हाय म्हणजे तुमची जी क्वालिटी राहणार इमेजची ती खराब होणार नाही मित्रांनो, त्याच क्वालिटीमध्ये फोटो सेव्ह होईल. आणि त्यानंतर direct save to gallery phone करा. त्यानंतर डायरेक्ट हाच फोटो तुमच्या गॅलरीत सेव्ह केला जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने अगदी सहजपणे तुम्हाला लाईव्ह दाखवतो, बघू शकताय तुम्ही. तर बघू शकताय इथं रेशन कार्ड आपलं आलेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने अगदी सहजपणे तुम्ही डॉक्युमेंटमध्ये काय काय स्कॅन करायचं यालाच तुम्ही याच पद्धतीने जर तुमचं छोटा आधार कार्ड असेल ते छोटा आधार कार्ड सुद्धा तुम्ही इथं अपलोड करू शकता मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं, आधार कार्ड जर तुमचं छोटं असेल तर त्याच्या दोघं साईड अपलोड करा मित्रांनो. सेम या पद्धतीने तुम्हाला आधार कार्डच्या दोघं साईड घ्यायचे आहे आणि त्यासुद्धा इथं अपलोड करायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या तुमचे कागदपत्र लाडकी बहीण योजनेसाठी अगदी सहजपणे स्कॅन बी करू शकताय आणि अगदी सहजपणे अपलोड करू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.